देवेंद्रजींचा आकस पोटशूळ अजून काय त्यांचं कमी होत नाही. आणि माझं तेच सांगणं आहे की देवेंद्रजींनी मराठा समाजाचं भविष्य घडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. अशा प्रकारचं बोलणं मराठा समाजातल्या कुठल्याही विचारवंत समंजस असा मराठाना त्या ठिकाणी आवडणारं, एकमेकांचा बाप काढणं हे त्या ठिकाणी हे त्या ठिकाणी आपल्याला अधिकार कुणी दिलेला नाही आणि त्याच्यामुळे ते आता आरक्षणावर बोलत नाहीत, मराठा समाजाच्या प्रश्नांवर बोलत नाहीत, नेमकं काय हवंय ते त्या ठिकाणी सरकारशी चर्चा करत नाहीत. आता चर्चेत ना काय होणार, आता आम्ही भेटणारच नाही, आता आम्ही सरकार त्या ठिकाणी नाही असण्याचं काही कारण नाही. उलट मराठा समाजाचं लेकरू जागरूक त्या ठिकाणी राहिलं पाहिजे, कारण समाजाला आज अपेक्षा आहेत आणि त्याच्यामुळे कोणतरी या लेकराला त्या ठिकाणी चालवून त्यांची बिभत्सना करणं मला वाटतं हे समाजालाच नाही महाराष्ट्रातल्या कुठल्याही सुसंस्कृत जनतेला त्या ठिकाणी आवडणारं नाही. एकमेकांचा बाप काढणं हे त्या ठिकाणी हे त्या ठिकाणी आपल्याला अधिकार कुणी दिलेला नाही. नारायण राणेंसारख्या ज्येष्ठ नेत्यांना अरेतुरे बोलणं, त्यांची धुलाई करणार बोलणं, छगन भुजबळांविषयी त्या ठिकाणी अश्लाघ्य बोलणं, चंद्रकांत दादांना त्या ठिकाणी चंपा बोलणं, आणि त्यामुळं मला वाटतं अशा प्रकारचं बोलणं मराठा समाजातल्या कुठल्याही विचारवंत समंजस असा मराठाना त्या ठिकाणी आवडणारं नाही आहे. आणि त्याचबरोबर माझी पुन्हा त्या ठिकाणी त्यांना सांगणं आहे, मागणी आहे, मी काय वेडाबिडा झालेलो नाही आहे. मी तुम्हाला त्या ठिकाणी मराठा समाजाच्या लेकराला उघडं पाडायचा हा माझा अजिबात उद्देश नाही, असण्याचं काही कारण नाही. उलट मराठा समाजाचं लेकरू जागरूक त्या ठिकाणी राहिलं पाहिजे, कारण समाजाला आज अपेक्षा आहेत आणि त्याच्यामुळे कोणतरी या लेकराला त्या ठिकाणी चालवू नये आणि आपलं राजकारण त्या ठिकाणी करू नये अशा प्रकारची अपेक्षा त्यांच्याकडून आहे आणि त्यांच्या चिंतेपोटी, कारण मराठा समाजाला बरेच वर्षानं त्या ठिकाणी आपलं कोणतरी भूमिका घेऊन काम करतंय हा विश्वास त्यांना जो येऊ घातला होता तो जाऊ नये याची काळजी त्या ठिकाणी आम्ही घेतोय. आणि मला वाटतं देवेंद्रजींचा आकस पोटशूळ अजून काय त्यांचं कमी होत नाही. आणि माझं तेच सांगणं आहे की देवेंद्रजींनी मराठा समाजाचं भविष्य घडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. मराठा समाजाचं भविष्य नासवण्याचा कोणी प्रयत्न केलाय, ज्यांनी एवढे वर्ष नेतृत्व केलं त्यांनी मराठा समाजाच्या भविष्यासाठी काहीच केलं नाही, त्यांना एका शब्दानं आम्ही विचारत नाही. आणि ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आरक्षण त्या ठिकाणी दिलं, टिकवलं, फेटाळलं गेलं नाही, त्यांना दोष देणार. ज्यांनी सारथी काढली, ज्यांनी त्या ठिकाणी अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून एक लाख उद्योजकांना त्या ठिकाणी उभं केलं नरेंद्र पाटलांच्या पुढाकारानं, ते कसं काय समाजाचं अहित त्या ठिकाणी बघू शकतात. परंतु त्यांना देवेंद्र द्वेष आहे, देवेंद्रजी हा त्यांच्या राजकारणाचा टार्गेट आहे आणि त्याच्यामुळे ते आता आरक्षणावर बोलत नाहीत, मराठा समाजाच्या प्रश्नांवर बोलत नाहीत, नेमकं काय हवंय ते त्या ठिकाणी सरकारशी चर्चा करत नाहीत. आता चर्चेत ना काय होणार, आता आम्ही भेटणारच नाही, आता आम्ही सरकार त्या ठिकाणी आणू. मग सरकार कुणाबरोबर आणणार आहात त्यांना विचारा एकदा की ओबीसीतना मराठा आरक्षण द्यायला तुमची काय भूमिका आहे. विचारा शरद पवार साहेबांना, विचारा उद्धवजी ठाकरे साहेबांना, विचारा नाना पटोलेंना, परंतु त्यावर ते काहीच त्या ठिकाणी बोलत नाहीत. केवळ हमरी तुमरीवर येणं, एकेरी बोलणं, ज्येष्ठ नेते ज्यांचं या समाजासाठी किंबहुना महाराष्ट्रासाठी योगदान आहे त्यांना आरेतुरे बोलणं, त्या ठिकाणी घाणेरड्या शब्दात त्यांची बिभत्सना करणं, मला वाटतं हे समाजालाच नाही महाराष्ट्रातल्या कुठल्याही सुसंस्कृत जनतेला त्या ठिकाणी आवडणारं नाहीये. आणि त्याच्यामुळे ह्याला फिरून देणार नाही, त्याला फिरून देणार नाही. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना भाषण स्वातंत्र्य, संचार स्वातंत्र्य दिलेलं आहे. म्हणूनच आज आपण मोकळेपणानं भूमिका मांडताय, मोकळेपणानं त्या ठिकाणी फिरू शकतो. आणि त्याच्यामुळे राज ठाकरेंना धाराशिवच्या बाहेर जाऊ दिलं नसतं, अमकं तमकं. मला वाटतं अशा प्रकारच्या धमक्या देण्याचं त्या ठिकाणी काम करू नका. शांतता रॅली आहे तर तिला स्वरूप शांततेचं असावं, उत्सवाचं नसावं.
त्या शांतता रॅलीच्या माध्यमातून समाजहिताच्या चार गोष्टींवर चर्चा व्हावी, समाजातल्या त्या दौऱ्यातल्या विविध संघटनांच्या प्रतिनिधींवर चर्चा व्हावी, समाजातल्या प्रतिष्ठितांचं या विषयासंदर्भात मार्गदर्शन घ्यावं. परंतु हे काही न होता तिथले राजकीय पुढारी कोण, तिथल्या निवडणुका कोणाला लढवायच्या आहेत, तिथे कोण उमेदवार उभा करता येईल, कोणाला पाडण्यासाठी त्या ठिकाणी प्लॅनिंग करावं लागेल. मला वाटतं हा मराठा समाजाचा फोकस नाही. मराठा समाजाचं नेतृत्व प्रगल्भ आहे, त्या त्या पक्षात प्रगल्भ आहे, त्या त्या मतदारसंघात प्रगल्भ आहे, त्यांना त्यांची राजकीय भूमिका समजते. परंतु आपला राजकीय स्वार्थ साधण्यासाठी मराठा समाजाच्या भावनांशी कोणी खेळू नये अशा प्रकारची आग्रहाची आमची विनंती आहे. आणि एका बाजूला मराठा समाजाच्या विषयी बोलत असताना हळूच धनगरांचा पुळका त्या ठिकाणी येतो, हळूच त्या ठिकाणी लिंगायत समाजाचा पुळका येतो, हळूच बारा बलुतेदारांची काळजी वाटते. म्हणजे सगळं राजकीय नियोजनबद्ध या ठिकाणी मतांची गोळाबेरीज करत भविष्यातल्या राजकारणाची मांडणी आखणी यातनं स्पष्ट दिसते. आणि त्याच्यामुळं मराठा समाजाच्या प्रश्नांपासून त्या ठिकाणी बगल दिली जाते, हे त्या ठिकाणी अत्यंत स्पष्ट आणि स्वच्छ आहे. आपण करतो तेच मराठा आंदोलन. दुसरे जण त्या ठिकाणी जर जाब विचारायला गेले, जो तुमचा प्रश्न आहे, जो तुमची भूमिका आहे, तीच भूमिका त्या ठिकाणी ताकदीनं मांडायला गेले. ओबीसीतना मराठा आरक्षण द्यावं का हे वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांना विचारायला गेले, तर ते आंदोलन मराठ्यांचं नाही. म्हणजे मराठा समाजाच्या संघटना गेली वीस पंचवीस वर्ष वेगवेगळ्या आपापल्या पद्धतीनं क्षमतेनुसार काम करतायत, त्यांची किंमत शून्य का? त्या नेत्यांना काहीच कळत नाही का? त्या नेत्यांना अभ्यास नाही का? त्या नेत्यांना काही पाठबळ नाही आहे का? हे सारे नेते समाजामध्ये वितुष्ट होऊ नये, विसंवाद होऊ नये याच भावनेनं त्या ठिकाणी गप्प आहेत. परंतु या ठिकाणी मला वाटतं समाजा समाजामध्ये जातीभेद नसावा, आपल्या समाजामध्ये त्या ठिकाणी अशा प्रकारचे मतभेद नसावेत, त्याची काळजी आपण आज पुढाकार घेताय म्हणून त्या ठिकाणी काळजी घेण्याची अत्यंत आवश्यकता आहे.
पावसात भिजण्याच्या विषयी वक्तव्य केलं. आम्ही बोलून बोलून काहीतरी स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी आली, परंतु मला वाटतं आळी मिळी गुपचळी अशा प्रकारचं चाललंय. कारण हा संदेश शरद पवारांच्या भिजण्यावर त्या ठिकाणी होता, परंतु एकही शरद पवार साहेबांच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी त्यावर प्रतिक्रिया दिली नाही. याचा अर्थ तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, ही अंतर्गत हातमिळवणी आहे, हे पुन्हा एकदा त्या ठिकाणी स्पष्ट होताना दिसतंय. त्याच्यामुळे आपल्याला राजकारण करण्याचा अधिकार आहे, आपल्याला निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे. आता खरंच लढवणार का, किती लढवणार हे येणाऱ्या काळात समजेल की न लढवता कोणाला तरी पूरक अशी भूमिका घेऊन पाडापाडीला आपण महत्त्व देणार आहे हेही त्या ठिकाणी कळेल. त्याच्यामुळं घोडा मैदान लांब नाही आहे, यथावकाश ते त्या ठिकाणी कळेल. परंतु माझी पुन्हा एकदा या ठिकाणी या निमित्तानं आपल्याला नम्र विनंती राहील की आपण सगळ्यांना अरे तुरे बघून घेतो, ही मराठ्याची अवलाद आहे का, तो गद्दार आहे, अशा प्रकारच्या टिप्पण्या करण्यापेक्षा आपली जी भूमिका आहे ती भूमिका त्या ठिकाणी पुढे रेटून न्या. त्यासाठी समाज आपल्या सोबत राहील. जेवढं जेवढं म्हणून आपलं राजकीयकरण होईल तेवढा समाज आपल्यापासून दूर जाईल. ही वस्तुस्थिती आपण कृपया समजून घ्या. हे आपल्या काळजीपोटीच या ठिकाणी मी बोलतोय आणि याचं उत्तर येणारा काळच निश्चितपणे त्या ठिकाणी देईल.
मराठा समाजातील अनेक.